हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या the simple world या मराठी गार्डनिंग चॅनलवर. मंडळी, आजचा व्हिडिओ हा कुठल्याही प्रकारच्या झाडाच्या रोपाच्या काळजीविषयीचा, खताविषयीचा हा नसून तर आज आपण निघालो होतो ते शिरपूर चोपडा मार्गावरील अजनाड बंगल्या फाटापासून 2 किलोमीटर अंतरावर सातपुड्याच्या पायथ्याशी असलेलं श्री क्षेत्र नागेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी. नागेश्वर मंदिर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या हातून झालेले एक शिवकार्य. हे शिवालय म्हणजेच महाराष्ट्रातच नव्हे तर गुजरात, मध्य प्रदेश येथीलही भाविकांचे हे श्रद्धास्थान आहे. जर मंडळी तुम्ही या मंदिराला आधी भेट दिली असेल किंवा तुम्ही देखील शिरपूर, चोपडा, धुळे, जळगाव या भागातून हा व्हिडिओ बघत असाल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा किंवा ज्या ठिकाणाहून तुम्ही हा व्हिडिओ बघत असणार तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही कळेल की हा व्हिडिओ कोण कुठल्या भागातून पाहत आहे. आणि जर तुम्ही या भागाकडे गेलात असाल तर नक्कीच या ठिकाणी देखील भेट द्यायला मात्र विसरू नका. खूप सुंदर असं हे श्री क्षेत्र आहे. मंडळी, हा जो रस्ता तुम्हाला दिसत आहे ना, हा मंदिराच्या बॅक साईडचा आहे. आता या ठिकाणी खूप सुंदर प्रकारे रस्ता झाल्यामुळे गाडी जी आहे ती थेट मंदिराच्या पायथ्याशी पोहोचत असते. आणि जर तुम्ही मंदिराच्या मुखदर्शनाकडनं गेलात किंवा फ्रंट साईडने गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी पायऱ्यांवरून सुद्धा देखील तुम्ही त्या ठिकाणी मंदिरात जाऊ शकता. हा जो रस्ता आहे या ठिकाणी शार्प टर्न आहेत, सो गाडी व्यवस्थित सांभाळून चढ चढवा, कारण की चढ ही भरपूर उंच आहे आणि मंदिर देखील उंचावर आहे आणि रस्ता मोकळा असतो, कारण की जर तुम्ही मधल्या वेळेत गेला तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची ट्रॅफिक वगैरे नसते. सो तुम्ही अगदी इझिली गाडीवरपर्यंत म्हणजे मंदिराच्या पायथ्यापर्यंत नक्कीच पोहोचवू शकता. सो मंडळी, या परिसराचा जो कायापलट करण्यात आलेला आहे तो या संस्थांचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या कल्पक आणि कुशाग्र पद्धतीने अगदी नैसर्गिक आपलं जे देणगी असते त्याला कुठल्याही प्रकारची इजा न पोहोचता मंदिराचे पुरातनत्व कायम ठेवत गेलेले आहेत. सो या 25 वर्षात या नागेश्वर शिवालय आणि इथल्या परिसराची एक वेगळी अशी ओळख या ठिकाणी प्राप्त करून दिलेली आपल्याला दिसते. सो त्या विकासरूपी पुष्पमालेतीलच एक पुष्प म्हणजे या ठिकाणीचं गोमुख. कधी काळी हे मंदिर अगदी दाट झाडांनी, वेलींनी, वनस्पतींनी झाकलेले होते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण की 10 फूट जवळचे देखील सहज दिसणे शक्य नव्हते. आता मात्र हा रस्ता थेट मंदिराच्या पायथ्यापर्यंत पोहोचतो, पण हा जो रस्ता आहे तो मंदिराच्या मागच्या दिशेने आहे. जसजसं मंदिर जवळ यायला लागतं तसतसं आपल्याला डमरू आणि या त्रिशूलचं मात्र दर्शन होत असतं. मंडळी, हे जे मंदिर आहे ना, हे पाझर तलावाच्या परिसरामध्ये आहे. सो या मंदिराच्या परिसरामध्ये या पाझर तलावाचं जे सौंदर्य आहे ते अगदी आकर्षक आणि अगदी म्हणजे सातपुड्या पर्वताच्या पायथ्याशी असलेला पुन्हा हा तलाव आणि तलावाच्या जवळ असलेलं हे मंदिर, सर्व गोष्टी ह्या मनाला अतिशय लोभनीय आहेत किंवा आकर्षण करणाऱ्या आहेत. मंडळी, आपण जो आलो तो रस्ता होता मागच्या साईडचा आणि या ठिकाणी ह्या ज्या पायऱ्या दिसत आहे, जर तुम्ही मंदिराच्या समोरच्या भागातून आले तर तुम्हाला काही पायऱ्या चढून वर यावे लागत असते. मंदिरावर जाण्यासाठी असलेल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ डाव्या बाजूस पुरातन गोमुख आहे. गोमुखातून अनेक वर्षापासून अखंडपणे गोड पाण्याचा झरा वाहत आहे. या गोमुखातून उन्हाळ्यात गार पाणी आणि हिवाळ्यात कोमट पाणी निघत असते. दुष्काळातही या गोमुखातून वाहणारा हा झरा मात्र कधीच आटत नाही. सालाबादाप्रमाणे श्रावण मासातील प्रत्येक सोमवारी लाखोंच्या संख्येने भक्तिभावाने भाविक इथे दर्शन करण्यास आणि या ठिकाणी नवस फेडण्यासाठी येत असतात. मंदिराच्या परिसरात आताच नव्याने बांधलेले श्री गणपती, पार्वती माता, श्री शंभू महादेवांचे मंदिर, गुरुदत्त, ऋषी महाराज, हनुमंत आणि मोती माता मंदिर अशी मंदिरं या ठिकाणी उभारली गेलेली आहेत. पूर्वीच्या काळी काही नागे साधू महाराज येथे वास्तव्याला होते किंवा वस्तीला होते. शिरपूर पॅटर्नची पाणी योजना जशी देशात नावारूपाला आहे, तसेच या तालुक्यातील बालाजी मंदिर व नागेश्वर मंदिर हे तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता पावलेल्या मंदिरांचा यामध्ये समावेश करता येत असतो. मंडळी, हे होतं हनुमंताचं मंदिर. सो हनुमंताच्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आपण वर पोचतो ते नागेश्वर मंदिरामध्ये. अशा प्रकारे आपण या पायऱ्यांनी मंदिराच्या वरती गाभाऱ्यात पोचत असतो. मंदिरात गेल्यानंतर प्रशस्त असा गाभारा या मंदिराचा आहे आणि या ठिकाणी खूप थंड असं वातावरण आपल्याला अनुभवायला मिळत असतं. दर्शन केल्यानंतर या ठिकाणी या पायऱ्यांवर थोडा वेळ बसावं. चला तर मग या ठिकाणी सुरुवातीला आपण हनुमंतांचं दर्शन करूया. मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर थोडा वेळ जर आपण पायरीवर बसले तर असं म्हणतात की मंदिर हे देवांचे निवासस्थान मानले जात असते. मंदिराचे शिखर हे देवतेचे मुख मानले जाते आणि त्याच्या पायऱ्या हे त्यांचे चरण मानले जात असते. त्यामुळे शिखराचे दर्शनाच्या वेळी आपण ते उघड्या डोळ्यांनी घ्यावे आणि नंतर पायरीवर बसून डोळे बंद करून देवाचे स्मरण करावे. यासोबतच आपल्या मनाला देखील शांती आणि समृद्धी प्राप्त होत असते. असो, शेवटी हा एक प्रत्येकाचा श्रद्धेचा भाग आहे. सो आपण आता पोचलो आहे ते मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आणि तुम्ही पाहू शकतात की किती प्रशस्त आणि शांत आणि आल्हाददायक असं वातावरण या गाभाऱ्यामध्ये आपल्याला अनुभवायला मिळत असतं.
चला तर मग गाभाऱ्याच्या आत जाऊन आपण नागेश्वर महाराजांचं म्हणजे शिवशंकरांचं महादेवांचं दर्शन करून घेऊया. सातपुड्याच्या डोंगर रांगेतील जागृत मानले जाणारे व निसर्ग सौंदर्याने नटलेले हे श्री क्षेत्र नागेश्वर अतिशय सुंदर असं आल्हाददायक वातावरण या मंदिरामध्ये आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या ऐतिहासिक काळापासूनचं हे मंदिर आहे. हे स्थान धार्मिक महात्मामुळे भाविकांना तर अप्रतिम निसर्ग सौंदर्यामुळे तसंच पर्यटकांनाही भुरळ घालणारं ठरलेलं आहे. आत गेल्यानंतर काळ्या पाषाणामधली ही मूर्ती पाहून तर मनाला सुखशांती आणि मनशांती देखील लाभत असते. सो अशा प्रकारे छानपैकी दर्शन केल्यानंतर आम्ही निघालो ते परतीच्या दिशेने. मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला मात्र विसरू नका. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच दी सिम्पल वर्ल्ड या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही आजूबाजू जळगाव चोपडा कुठल्या परिसरातून बघत आहात ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा आहे मंदिराचा मागचा परिसर आणि थेट मंदिराच्या पायथ्यापर्यंत गाडीची पार्किंगची देखील सोय या ठिकाणी अगदी व्यवस्थित प्रकारे करण्यात आलेली आहे. सो अशा प्रकारे हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये श्री क्षेत्र नागेश्वर मंदिर खूप असं प्रशस्त आणि पर्यटक स्थळ म्हणून देखील खूप छान आहे. सो तुम्ही नक्की एकदा या ठिकाणी भेट द्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नसेल आवडला तरी देखील मात्र लाईक करायला मात्र कंजूसी करू नका. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र चॅनलवरील बाकी व्हिडिओंचा देखील आनंद घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद.